नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 10 मे 2024, आज वार आहे शुक्रवार. शेतमाल गहू आवक 7 क्विंटल, कमीत कमी 2000, सरसंद्राई 2472 आणि जास्तीत जास्त आहे 3360 रुपये क्विंटल जात होती लोकल. शेतमाल गहू जाते 2189, या ठिकाणी आवक 8 क्विंटलची, कमीत कमी 2201, सरसंद्राई 2951, जास्तीत जास्त आहे 3701 रुपये क्विंटल. ज्वारी आवक 2 क्विंटल, कमीत कमी 2750, सरसंद्राई 2775, जास्तीत जास्त आहे 2800 रुपये क्विंटल. ज्वारी जाते हायब्रिड आवक 21 क्विंटल, कमीत कमी 2050, सरसंद्राई 2142, जास्तीत जास्त आहे 2350 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक 18 क्विंटल, कमीत कमी 2800, सरसंद्रा 2936, जास्तीत जास्त आहे 3130 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 101 क्विंटल, कमीत कमी 1751, सरसंद्र 2380, जास्तीत जास्त आहे 3010 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 204 क्विंटल, कमीत कमी 5172, सरसंद्र 5755. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 5876 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 8418 क्विंटल, कमीत कमी 5776, सरसंद्र आहे 5991. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 6382 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र आहे 4500, जास्तीत जास्त 5000 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 9 क्विंटल, कमीत कमी 10,700, सरसंद्र आहे 10,895, जास्तीत जास्त दर आहे 11,091 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 175 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्र आहे 9727, जास्तीत जास्त दर 11,200 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 1818 क्विंटल, कमीत कमी 9,950, सर्वसाधारण आहे 10,875, जास्तीत जास्त दर आहे 11,356 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 93 क्विंटल, कमीत कमी 10,700, सर्वसाधारण 11,000, जास्तीत जास्त 11,300 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 4 क्विंटल, कमीत कमी 8,485 रुपये क्विंटल. भुईमुग, तर मित्रांनो भुईमुग शेंग सुकी आवक 47 क्विंटल, कमीत कमी 5,500, सर्वसाधारण आहे 6,357, जास्तीत जास्त दर आहे 7,000 रुपये क्विंटल. एरंडी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4,200 रुपये क्विंटल. जवस आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4,800 रुपये क्विंटल. करडई या ठिकाणी आवक 4 क्विंटल, कमीत कमी 4,100, सर्वसाधारण आहे 4,338, जास्तीत जास्त दर आहे 4,576 रुपये क्विंटल. जात नंबर 1 करडई जात आहे सफेद, आवक 229 क्विंटल, कमीत कमी 3300, सर्वसाधारण आहे 4,100, जास्तीत जास्त 4,500 रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक 17,534 क्विंटल, कमीत कमी 4,423, सर्वसाधारण आहे 4,593, जास्तीत जास्त दर आहे 4,638 रुपये क्विंटल. शेतमाल, तर मित्रांनो शेतमाल तीळ आवक 3 क्विंटल, कमीत कमी 9,500, जास्तीत जास्त 9,500 रुपये क्विंटल. जात होती पांढरा. तर मित्रांनो नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.